नमस्कार, PrimeTime Maharashtraमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विधिमंडळाच्या ज्या विविध समित्या आहेत त्याची स्थापना झाली. या समितींवर अनेकांची वर्णी लागलेली आहे, पण या समितीमध्ये दोन नेत्यांना, महत्त्वाच्या नेत्यांना, महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या दोन महत्त्वाच्या नेत्यांना स्थान देण्यात आलेलं नाही आहे आणि त्यामुळे याची चर्चा सुरू झाली आहे. राजकारणामध्ये सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. ही दोन नावं कोण आहेत तर dhananjay munde आणि छगन भुजबळ. राष्ट्रवादीकडून अजित पवारांनी या समित्यांवर अनेक आमदारांची वर्णी लावली, परंतु ही दोन नावं वगळलेली आहेत किंवा यांना स्थान देण्यात आलेलं नाही आहे. आता यामागची नेमकी कारणं काय आहेत, यांना स्थान का दिलं गेलं नाही, याची कारणं काय आहेत, हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधून. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, अधिवेशनाचा अगदी शेवटचा दिवस संपला आणि लगेचच विधिमंडळाच्या विविध समित्यांची घोषणा करण्यात आली. या समितीवर समिती प्रमुख म्हणून काही आमदारांच्या वर्ण्या लागलेल्या आहेत. यामध्ये राष्ट्रवादीकडून अजित पवारांनी अनेक आमदारांच्या वर्णी लावल्या, परंतु कटाक्षाने दोन नावं मात्र यातनं वगळण्यात आली किंवा वगळण्यात आली म्हणण्यापेक्षा या दोन नावांना स्थान देण्यात आलेलं नाही आहे. ही दोन नावं म्हणजे dhananjay munde आणि छगन भुजबळ यांना या समित्यांवर स्थान देण्यात आलेलं नाही आहे. आता का देण्यात आलं नाही याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बीडचं संतोष देशमुख हत्या प्रकरण. या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं नाव पुढे आलं, तोच या सगळ्या गोष्टीचा मास्टर माइंड आहे म्हणून समोर आलं. आणि वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध, त्यामुळे धनंजय मुंडेंकडे अन्न व नागरी पुरवठा मंत्रालय म्हणजे ते खातं हे धनंजय मुंडेंकडे होतं, त्यामुळे मंत्रिपदाचा धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असा दबाव वाढत गेला. विरोधकांनी हा राजीनामा घेतला जावा, सरकारने हा राजीनामा द्यावा, त्यांच्याकडनं घ्यावा म्हणून द-, दबाव वाढत नेला. आणि अखेर आपण बघितलं तर अधिवेशनाच्या अगदी सुरुवातीलाच धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर हे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री जे खातं आहे हे खातं अजित पवारांनी आपल्याकडे ठेवलं, तुर्तास तरी ते त्यांच्याकडे आहे. याच दरम्यान आपण बघितलं की जेव्हा धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला त्यानंतर अजित पवारांनी कटाक्षाने धनंजय मुंडेंना थोडंसं लांब ठेवलेलं आहे. याचं कारण असं की धनंजय मुंडेंमुळे राष्ट्रवादीवर एकतर वेगवेगळे आरोप व्हायला लागले. हा ज्याला म्हणतो आपण गुंडांना पाठीशी घालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे बघितलं जाऊ लागलं, बोललं जाऊ लागलं. त्यामुळे अजितदादांनी धनंजय मुंडेंना लांब ठेवल्याचं आपल्याला बघायला मिळालं. अनेक बैठका झाल्या, काही बैठकांना राष्ट्रवादीच्या dhananjay munde हजर नव्हते, अगदी एखाद दोन बैठकांना dhananjay munde हजर राहिले, पण कुठल्याही निर्णय प्रक्रियेमध्ये अजितदादांनी त्यांना सामावून घेतलं नाही, जाणीवपूर्वक त्यांना लांब ठेवलं. आणि म्हणूनच या ज्या विधिमंडळातल्या ज्या विविध समित्या आहेत या समितींवर त्यांची वर्णी लागलेली नाही आहे. आता मग छगन भुजबळांची वर्णी का नाही लागली? कारण छगन भुजबळ हे एक मोठं नेतृत्व, मोठे नेते, एक ओबीसी गटाचा चेहरा म्हणून देखील छगन भुजबळांकडे बघितलं जात आहे आणि राष्ट्रवादीतलं एक मोठं नाव आहे. असं असताना देखील छगन भुजबळांना न मंत्रिपद मिळालं आणि ना आता कुठल्याही समितीवर त्यांना स्थान मिळालंय. आणि यामुळे छगन भुजबळांचे कार्यकर्ते स्वतः छगन भुजबळ हे प्रचंड नाराज झालेले आहेत. मग काय कारण असू शकतं? मला असं वाटतं की विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान तुम्हाला जर आठवत असेल तर छगन भुजबळांना तिकीट देण्यावरून प्रचंड सगळा म्हणजे खूप काळ गेला, त्यांना तिकीट द्यायचं नाही द्यायचं याचे अनेक चर्वाचरणं झाली. अखेर शेवटी ध छगन भुजबळ पुढे आले आणि ते म्हणाले की माझ्या नावाने जर काही प्रॉब्लेम होत असेल तर मला तिकीट नाही दिलं तरी चालेल, अशा पद्धतीची त्यांनी चर्चा देखील घडवली. आणि त्यानंतर त्याच दरम्यान आपण बघितलं तर छगन भुजबळ नाराज राहिले, त्यांनी थेट पक्ष नेतृत्वावर म्हणजे अजित पवारांवर सुद्धा थेट हल्ला चढवला आणि त्यामुळे अजितदादा कुठेतरी त्याच वेळेपासून नाराज असल्याचं देखील बोललं जात आहे. अजितदादा हे छगन भुजबळांच्या बाबतीमध्ये नाराज राहिले, पण शेवटी एक ओबीसीचा मोठा चेहरा हा राष्ट्रवादीचा म्हणून छगन भुजबळ आहेत, पण तरीही धनंजय मुंडेंकडनं अग्नी अन्न व नागरी पुरवठा खातं जेव्हा काढून घेतलं तेव्हा छगन भुजबळांना असं वाटलं होतं किंवा याबाबतची चर्चाही झाली की हे खातं कदाचित भुजबळांकडे दिलं जाईल, पण अजितदादांनी तसंही केलेलं दिसत नाहीये, ते खातं त्यांनी स्वतःकडे ठेवलंय. अशीही एक चर्चा आहे की जयंत पाटील कदाचित राष्ट्रवादीमध्ये येतील, म्हणजे अजितदादा गटाकडे येतील आणि तेव्हा त्यांना कुठलं तरी खातं द्यावं लागेल म्हणून हे खातं अजितदादांनी आपल्याकडे ठेवलंय. पण आत्ता या चर्चांना काही तसा अर्थ नाही. पण तरीही मग छगन भुजबळांकडे हे खातं का देण्यात आलं नाही, छगन भुजबळांची मंत्री म्हणून का वर्णी लागली नाही, हे म्हणजे एक अजितदादा आणि छगन भुजबळ यांच्यामधला आता तो एक वाद म्हणून याच्याकडे बघितलं जात आहे. पण हा वाद असताना देखील म्हणजे मन मंत्रिपद तर नाहीच आहे, पण विधिमंडळाच्या या विविध ज्या समित्या आहेत यावर तरी छगन भुजबळांची वर्णी लागेल असं वाटलं होतं, पण अजितदादांनी या समित्यांवर देखील छगन भुजबळांना कुठेही स्थान दिलं नाही आहे. त्यामुळे एकूणच राजकीय वर्तुळामध्ये आता याबाबत जोरदार उलटसुलट चर्चा होत आहेत. त्यामुळे आता छगन भुजबळ काय भूमिका घेतात, छगन भुजबळ किती काळ नाराज राहत आहेत, ते नाराज जर राहिले तर ते काय निर्णय घेतील, अशी आता सगळी चर्चा सुरू झाली आहे. पण आता आगामी काळामध्ये प्रामुख्याने अजितदादा छगन भुजबळांची नाराजी काढण्यामध्ये यशस्वी होतात का हे देखील बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं सा चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा.